नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी हे पुस्तक सध्या वाचलं, the five dysfunctions of a team. तुम्हाला हे उलटं दिसेल पण मी साईडच्या स्क्रीनवर ठेवलेलं आहे ते. तर हे पुस्तक पॅट्रिक लेन्सिओनी या लेखकाचं आहे. ह्या लेखकाचं अजून एक लेटेस्ट पुस्तक आलेलं आहे, the ideal team member अशा काही नावाचं आहे. ते मी अजून बघितलं नाही, वाचलं नाही, वाचणार आहे मी ते पण. तर कुठल्याही संस्थेमध्ये, संघटनेमध्ये, मग ती कुटुंबाची संस्था असो किंवा देशाची संस्था असो, देशाचा राज्यकारभार, देशाचं प्रशासन किंवा एखादी कंपनी असो, एखादी शाळा असो किंवा तुमचा एखादा व्हॉलेंटरी ग्रुप असो, एखादा बँड असो, एक म्हणजे जे खेळ संगीत क करणारे लोक असतात, गायनाचा कार्यक्रम करणारे, भजनी मंडळी असो, क्रिकेटची टीम असो, कुठलीही संस्था, अशा टीममध्ये, संघामध्ये पाच असे कुठले दोष असतात, डिस्फंक्शन्स म्हणजे फंक्शनची ॲबनॉर्मॅलिटी, की ज्याच्यामुळे ती टीम इफिशियंट राहत नाही. तर ह्या पाच डिस्फंक्शनवर एकदम सुंदर एक स्टोरी त्यांनी केलेली आहे. एक सी ओ अपॉइंट होते एका सॉफ्टवेअर कंपनीमध्ये आणि ती सी ओ जी असते ती एक्सपिरियन्स्ड असते, पण तिचं बॅकग्राऊंड ऑटोमोबाईल इंडस्ट्रीतलं असतं. आणि मग ती सी ओ कशी तिच्या टीमला, त्या कंपनीला, की जी एकेकाळी खूप मोठा कारभार तिचा असतो, नाव असतं, पण ते परफॉर्मन्स आता कमी व्हायला लागतो त्या कंपनीचा, अशा कंपनीला, त्या टीमला कसं कुठल्या कुठल्या स्टेपमधून गाईड करून पुढे नेते आणि ते पाच डिस्फंक्शन्स त्या टीमला ती सांगते. तर हे पाच डिस्फंक्शन्स याच्यामध्ये हे केलेले आहेत, डिस्क्राईब केलेले आहेत, ते आपण बघूयात. आता मी तुम्हाला दाखवतो ते. तर हे पाच डिस्फंक्शन्स ती एक पिरामिड काढते आणि कॅथरीन तिचं नाव असतं आणि त्या पिरामिडच्या सगळ्यात खाली लिहिते ट्रस्ट, म्हणजे ॲब्सन्स ऑफ ट्रस्ट. तर टीमचे जे मेंबर्स आहेत, घटक, घर घर असो किंवा कोणी असो किंवा एखाद्या सरकारमधले वेगवेगळे मंत्री, आमदार, खासदार यांचा आपसात एकमेकांवर किती ट्रस्ट आहे. मग एक ऑर्केस्ट्राचं ती उदाहरण देते किंवा ह्या लेखकाने त्याच्यामध्ये बऱ्याच ठिकाणी घेतलेलं आहे हे, आणि त्याचा लीडर आणि जे प्लेयर्स आहेत ते. जर ऑर्केस्ट्रातले जे खेळाडू आहेत, ते जे कलाकार आहेत, एक बँड वाजवणारा वेगळा, बासरी वाजवणारा वेगळा आणि व्हायलिन वाजवणारा वेगळा, पियानो वाजवणारा वेगळा, तर ह्यांचं जर एकमेकावर विश्वास नसेल की मी हे असं वाजवल्यावर तो मला साथ देईल का, मी हे नवीन असा प्रयोग केला तर हे मला त्याच्यामध्ये सपोर्ट करतील का, असं जर तारतम्य नसेल, एकमेकावर विश्वास नसेल, आपण याचं स उदाहरण शाळेसाठी पण घेऊ शकतो. शाळेचे जर वेगवेगळे टीचर आहेत, एक क्लास टीचर आहे आणि इतर टीचर आहे, तर इतर टीचर्सला क्लास टीचर जर सांगू शकत नसेल की ह्या मुलाचं वीकनेस हे आहे, तुम्ही याच्याकडे लक्ष द्या, तुमच्या ह्या शिकवण्यामध्ये हे प्रॉब्लेम आहेत, माझ्या ह्या ह्या मुलांना प्रॉब्लेम होतो आहे, तर अशा प्रकारे जर त्यांचं जर एकमेकावर विश्वास नसेल, सांगू शकत नसतील ते त्यांना, तर त्या मुलांची प्रगती होणं, त्या क्लासची, त्या शाळेची प्रगती होणं अवघड असतं. आणि कंपनीला, घराला, सरकारला लागू होतं. तुम्ही बघा सरकारमध्ये सध्या कुठलंही बघा, राज्य सरकार असो, केंद्रातले सरकार असो, आपल्याकडे त्यांचा आपसात विश्वास आहे का? वेगवेगळ्या घटक पक्षांचे ते सरकार असतात, त्यांचा आपसात विश्वास आहे का एकमेकावर की हे म्हणजे जे आपल्या ज्या गोष्टीसाठी आपण एक आलेलो आहोत, सरकार फॉर्म करतो आहोत, त्याच्यासाठीच हे चालणार आहे का मध्येच काहीतरी वेगळं होणार आहे? तर असा ट्रस्ट नसेल एकमेकावर तर त्या टीम्स कुठलंही चांगला आउटपुट देऊ शकत नाही. हा पहिला ॲब्सन्स ऑफ ट्रस्ट. मग ती दुसरं कॅथरीन जी असते ती दुसरा लिहिते मुद्दा, फिअर ऑफ कॉन्फ्लिक्ट हा मुद्दा लिहिते. म्हणजे हा पण फार महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो, की आपली जी टीम आहे, संघ आहे, याच्यामध्ये टीम मेंबर्स जे आहेत ते ओपन असतात का? त्यांना ओपनली एकमेकाविषयी फीडबॅक देता येतो का? त्यांच्या कामाविषयी प्रश्न विचारता येतात का? टीका करता येते का? चर्चा करता येते का? सूचना देता येते का? आणि जर ती देता येत नसेल भीतीपोटी की नाही आपण याला सूचना द्यायला जावं ना, हा उगाच आपला भीक नको बाबा कुत्रा आवर. म्हणजे उदाहरणार्थ तुम्ही आता आपलं केंद्र सरकार बघा किंवा राज्यातलं सरकार बघा, याच्यामध्ये एखाद्या मंत्र्याला त्यांचे जे स सोबतचे जे सवंगडी आहेत ते फीडबॅक देऊ शकतात का की तुमचं हे काम असं असं इम्प्रूव्ह करा, याच्यात हे चुकतंय, शिक्षण विभागामध्ये ही चूक आहे तुमची, आरोग्य विभागात ही चूक आहे चूक आहे, मुख्यमंत्र्यांना सांगायचं तुमची ही चूक आहे, असं सरकारमधले लोक सांगू शकतात का? तर आज त्यांच्यामध्ये एवढं मोकळीक, ओपननेस आहे का, मोकळीक आहे का की ते ॲक्सेप्ट करतील, कन्स्ट्रक्टिव्हली घेतील? तर जर ते तसं होत नसेल तर मग अशी टीम ही डिस्फंक्शनल टीम असते, ती चांगलं काम करू शकत नाही, चांगला आउटपुट देऊ शकत नाही. हे शाळेत देखील लागू होतं, घरात देखील लागू होतं. जर फक्त एकाच व्यक्तीचं चालत असेल किंवा काही लोकांचं ऐकून घेतलं नसेल, घेतलं जात नसेल, त्यांची त्यांनी केलेली सूचना, त्यांनी उपस्थित केलेले प्रश्न ऐकूनच घेतले जात नसतील, तर अशी टीम ही डिस्फंक्शनल टीम असते की ज्यांना भीती वाटते की मी काही बोललं तर ऐकून घेतलं जाणार नाही, मजाक उडवला जाईल किंवा मला सरकारमधूनच काढून टाकतील, माझ्या मागे E D C B I लावली जाईल किंवा माझी स्कॉलरशिप मला जे मिळतं घर पॉकेट मनी ते देणार नाही, त्यामुळे ऐकून घ्या, बाप जसं सांगतो तसं ऐकून घ्या. ती आई जी असते ती बिचारी सांग बाप सांगेल तसं दादागिरी सहन करते, काहीच आवाज उठवत नाही. अशा प्रकारची टीम जी असते ती डिस्फंक्शनल टीम असते. तिसरा जो मुद्दा आहे तो म्हणजे लॅक ऑफ कमिटमेंट. आता हा मुद्दा जो आहे कमिटमेंट म्हणजे एखाद्या गोष्टीला आपण डेडिकेट करणे, त्या गोष्टीसाठी हवं ते करायची तयारी ठेवणे. मग त्याच्यासाठी कॉन्स्टंट लक्ष द्यावं लागतं, फोकस आपला तिथे ठेवावा लागतो आणि त्याची सतत त्या त्या गोष्टीमध्ये राहावं लागतं, ते करावं लागतं काम. आणि ही कमिटमेंट जी आहे ती इतकी महत्त्वाची आहे. मी तुम्हाला एखादं उदाहरण सांगतो. याच्यात कमिटमेंटमध्ये उदाहरण आपल्याला शाळेचं घेता येईल की एखादी शाळा आहे समजा, आणि ती शाळा खूप तिचं इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं आहे, शिक्षकांना भरपूर पगार मिळतो, त्यांचं खूप नाव आहे, संस्था चालक तो खूप मोठा मंत्री आहे. पण अशा शाळेमध्ये जर शिक्षक कमिटेड नसतील शिकवायला, त्यांना जे करायचं आहे ते करायला जर कमिटेड नसतील, तर अशी शाळा काहीच आउटपुट देऊ शकत नाही. आणि अशा हजारो शाळा आपल्या राज्यात आहेत बघा, किंवा देशात लाखो असतील, की ते खूप मोठे मंत्री, संत्री, मुख्यमंत्री, माजी मंत्री अशा लोकांच्या, आमदार खासदारांच्या शाळा आहेत. मात्र तिथले शिक्षक जे आहेत ते कमिटेड आहेत का मुलांना शिकवण्यात, की त्यांची कमिटमेंट वेगळ्याच ठिकाणी आहे, इलेक्शन आले की चालले. हे फक्त राजकारणातलं उदाहरण आहे, एज्युकेशनमधलं. आपण एखादी कंपनी आहे, घरातलं बघा तुम्ही, घरातसुद्धा जर आपण कमिटेड नसू, की घरात एक एक काही लोक असे आहेत की ते कचरा करतात, आवरत नाहीत, आणि एक दोनच जण, आईच फक्त ती आवरते, तिची तीच फक्त कमिटेड आहे, बाकी कोणीच कमिटेड नाही आहे. मग ह्या अशी जी टीम आहे ही डिस्फंक्शनल टीम आहे, हे सगळे मिळून एक चांगलं काम उभं नाही करू शकत. तर याच्यासाठी जो लीडर असतो टीमचा किंवा घरातला जो प्रमुख असतो, कुटुंब प्रमुख, याच्यावर ते असतं की ह्या टीमचं व्हिजन काय आहे. हे जे व्हिजन आहे ते त्या टीमला त्यांना द्या द्याव द्यायला देता आलं पाहिजे ते लीडरला. म्हणजे प्रत्येक जो मेंबर आहे टीमचा त्याने ते व्हिजन अचीव करायसाठी कमिट कर केलं पाहिजे. त्याच्यासाठी त्या प्रत्येक मेंबरला त्या टीमचं जे व्हिजन आहे, ज्या टीमचा जो हे आहे, एम आहे, तो कळला पाहिजे आणि त्यांनी तो स्वतःचा मानला पाहिजे. आणि याच्यासाठी आपल्याला काही कोणाच्या चुका होत असतील, उदाहरणार्थ आता बँडची प्रॅक्टिस आपल्याला करायची आहे, किंवा बॅ म्हणजे तो जो लग्नांमध्ये जो बँड असतो त्याची रिहर्सल करावी लागेल. रिहर्सललाच जर दांड्या मारस मारत असतील कलाकार, आणि मग ऐनवेळेला जेव्हा परफॉर्म करायची वेळ येते तेव्हा एकाची बासरी इकडे तर एकाचा पियानो तिकडे असं होत असेल, तर मग ती तो बँड काही चांगलं गाणं वाजवू शकत नाही. उदाहरणार्थ शाळेचं, शाळेला असेंब्ली असते सकाळी सकाळी, त्या असेंब्लीला कोणी वेळेवर येत नाही आणि जे शिकवतात ते नीट तयारी करून येत नाहीत, आपलं पुस्तक येतात आणि शिकवायला सुरुवात करतात, ते कधी वाचलेलं नसतं आधी, आधी येताना आज काय शिकवायचं आहे हे बघून येत नाहीत, त्याच्यामुळे ती डिलिव्हरी व्यवस्थित त्याची देत नाहीत. तर त्यामुळे त्यांना नेमकं ह्या आपल्या संस्थेचं, आपल्या टीमचं व्हिजन काय आहे की या बँडच्या ग्रुपचा एकदम उत्कृष्ट गाणं गायलं गेलं गेलं पाहिजे, या जिल्ह्यामध्ये टॉपचा हा बँड असला पाहिजे किंवा आपल्या देशात टॉपचा बँड असला पाहिजे, हे जे व्हिजन आहे ते जर त्या प्रत्येक टीम मेंबरला वाटलं नाही की आपल्या शाळेचं विजन समजा की आपल्या शाळेतून पास होणारे सगळे दहावीचे मुलं यांना ह्या ह्या गोष्टी आल्या पाहिजे, त्यांचं लँग्वेजवर कमांड पाहिजे, त्यांना सायन्स कळलं पाहिजे, त्यांना सोशल सायन्समधले कन्सेप्ट क्लिअर झाले पाहिजेत, ते एक बोलायला स्मार्ट झाले पाहिजेत, ते स्पोर्ट्समध्ये असे झाले पाहिजे. हे एक विजन जर त्यांनी सगळ्या शिक्षकांनी ठेवलं नाही तर मग, आणि दोन चारच शिक्षक फक्त हे ओढत राहिले तर ते तसं नाही होत, ही टीम फेल होते. म्हणून अशा शाळा, अशा संस्था, अशा यंत्रणा, असे सरकारं हे मेडिओकर म्हणजे टामटूम काम करणारे, काय काय आउटपुट चांगलं नसलेले, असे कमिटमेंट नसलेले लोक हे करतात. नासाचं नेहमी उदाहरण दिलं जातं. नासातल्या स्वीपरला जरी विचारलं, सफाई कर्मचाऱ्याला, की तू तू काय करतोस, काय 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 काम करतोस, तर तो नासाचं जे व्हिजन आहे ते सांगतो की मी ॲस्ट्रॉनॉट्सला स्पेसमध्ये पाठवण्यासाठी मदत करतो. असंच झाडूवाला देखील म्हणतो नासातला. म्हणजे नासाचं जे व्हिजन आहे हे त्या झाडूवाल्याचं व्हिजन आहे आणि म्हणून तो ती स्वच्छता तिथली मेंटेन करतो की माझ्या कामात काही प्रॉब्लेम झाला तर याचा ॲस्ट्रॉनॉटला स्पेसमध्ये पाठवण्यासाठी प्रॉब्लेम व्हायला नको. हे प्रत्येकाला जेव्हा एवढा कमिट करेल प्रत्येकजण त्यावेळेला ती टीम फंक्शनल होते, नाही तर मग टीम डिस्फंक्शनल होते. पुढचा चौथा जो मुद्दा आहे तो म्हणजे अवॉइडन्स ऑफ अकाउंटेबिलिटी. अकाउंटेबिलिटी म्हणजे जबाबदारी. म्हणजे उदाहरणार्थ कोणी रिहर्सलला आलं नाही बँडवाला, तर त्याला लगेच टीम लीडरने जबाबदारी जबाबदार धरलं पाहिजे की तू का नाही आला. म्हणजे ॲक्च्युअल परफॉर्मन्स करताना जर काही चुका झाल्या तर त्या लगेच डिटेक्ट करून टीम लीडरने किंवा इतर मेंबर्सनी त्याला जबाबदार धरलं पाहिजे की हे तुझं चुकलं, हे का चुकतं आहे, हे करेक्ट करायचं आहे. उदाहरणार्थ शाळे दुसरं उदाहरण आहे की शाळेमध्ये एखाद्या वर्गामध्ये समजा मॅथमॅटिक्सचे टीचर आहेत आणि त्या शाळेतल्या मॅथ्सच्या मुलांना, त्या वर्गातल्या मुलांना मॅथ्स येत नाही, साधं साध्या प प्लस मायनस मल्टिप्लिकेशन डिव्हिजन काहीच येत नाही, म्हणजे त्या टीचरचा प्रॉब्लेम आहे. म्हणजे इतर जो टीचर लगेच डिटेक्ट करेल त्याने लगेच त्याला फीडबॅक दिला पाहिजे किंवा त्याने ते प्रिन्सिपलजवळ काढलं पाहिजे आणि प्रिन्सिपलने लगेच त्याला जबाबदार धरलं पाहिजे की काय सुरू आहे, काय चुकतंय, तुला काय मदत पाहिजे, काय करेक्ट करायचं. तर ह्या अशा पद्धतीने ही अकाउंटेबिलिटी फिक्स केली गेली पाहिजे की तुम्हाला असेंब्लीला वेळेवर यावं लागेल, तुम्हाला ऑफिसला वेळेवर यावं लागेल, प्रत्येक फाईल इतक्या इतक्या दिवसात क्लिअर करावी लागेल, नाही केली तर तुम्हाला माझ्याकडे यायचं आहे, माझ्याकडे येऊन ती क्लिअर नाही झाली तर मी काय करायचं, याच्या ॲक्शन टीम लीडरने ठरवल्या पाहिजेत. याच्यासाठी लीडरला हे जे अकाउंटेबिलिटीचं जे कल्चर आहे ते लीडरला हे करावं लागेल. म्हणजे आपली टीम ही हाय परफॉर्मिंग टीम झाली पाहिजे, क्वालिटी दिली पाहिजे. याच्यासाठी आपण ज्याची सेवा करतो आहोत, जो आपला क्लायंट आहे, म्हणजे सरकारी अधिकार तुम्ही ऑफिस असाल तर तुमचे जे लोक आहेत कॉमन नागरिक, त्या नागरिकांकडनं तुम्ही फीडबॅक घेतला पाहिजे की आमचं जे काम चाललं आहे याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला काय सूचना करायच्या वाटतात, काय तक्रार करावीशी करावीशी वाटते. हा फीडबॅक जर सरकारी ऑफिसर्स घेणार नाहीत तर त्यांची कामाची पद्धत बदलणारच नाही. ते आपले निवांत जसं आता चाललं आहे आपल्याकडे राज्यात फाईल दिली की ती तिथेच पडून राहते. तुम्ही स्वतः फॉलोअप घ्यायला परत जाता, त्या चिरीमिरी देता, तेव्हा ते कामं होतात. अशा पद्धतीचे कामं होतात. कारण का? अकाउंटेबिलिटी नाही. कुठल्याच लेवलला अकाउंटेबिलिटी नाही, ना सरकारच्या लेवलला आहे ना प्रशासनाच्या लेवलला आहे. तुम्ही असं हे श शाळेत पण लागू करू शकता, तुम्ही कंपनीत पण लागू करू शकता, तुम्ही घरात पण करू शकता की हे असं कसं इथं कचरा ठेवला. आईने मुलाला फक्त सांगायचं आणि तो स्वतः आवरून नाही घ्यायचा आहे, तो त्याला आवरायला सांगायचा की हे चालणार नाही, हा कचरा तू केला, तुला आवरावं लागेल, पुढे असं चालणार नाही. म्हणजे जबाबदारी, अकाउंटेबिलिटी त्याला घ्यायची की आपल्या घरामध्ये स्वच्छता राहिलीच पाहिजे, एकमेकाने ह्या ह्या गोष्टी आपसात ह्या केल्याच पाहिजेत, अशा पद्धतीची अकाउंटेबिलिटी त्याला महत्त्वाची आहे. आणि याच्यासाठी आपण आपला क्लायंट जो आहे त्याच्याकडनं फीडबॅक घेणं, म्हणजे विद्यार्थ्यांना विचारणं की बाबांनो बरं चाललं आहे का तुमचं, तुम्हाला अजून काय वाटतंय, काही कमी पडतंय का, पालकांना विचारणं शाळेने, या गोष्टी त्याच्यामध्ये महत्त्वाच्या आहे. आणि मग त्याच्यात बदल करणे, इतरांशी तुलना करणे, त्या ती कंपनी कसं करते मग आपलं का नाही होते, त्या ऑफिसमध्ये असं काम चालतंय आपल्याकडे का नाही होते, त्या देशामध्ये असं ॲडमिनिस्ट्रेशन चालतं आपल्याकडे का नाही चालत आहे, अशा प्रकारचा आपण तुलना केली आणि त्याच्यावर विचारमंथन केलं तर आपण इम्प्रूव्ह करू शकतो. म्हणून अकाउंटेबिलिटी महत्त्वाची आहे. आणि पाचवा जो मुद्दा आहे तो म्हणजे रिझल्ट्स, इनअटेन्शन टू रिझल्ट्स. आता बऱ्याचशा टीममध्ये काय असतं, पुन्हा उदाहरण आपण बँडचं घेऊया की एखादा फ्लूटवाला असेल, बासरीवाला, तो फक्त त्याच्या बासरीवर लक्ष ठेवतो, बाकी कोण कसं वाजवतं त्याला काही घेणं देणं नाही. किंवा एखादा ड्रमर असेल तर तो ड्रमवरच लक्ष देतो, बाकीच्यांचं त्याला घेणं नाही. त्यांचं आपसामध्ये टीमवर्क नाही की त्यांना जे गोल अचीव करायचा आहे, जो रिझल्ट द्यायचा आहे की एक व्यवस्थित सिंक्रोनाइज करून त्यांना गाणं परफॉर्म करून ते लोकांना ऐकवायचं आहे, तर ते याच्याकडे न लक्ष देता फक्त मी कसा चांगला वाजवतो, मी कसा तबला छान वाजवतो याच्यावरच लक्ष देणारे लोक रिझल्टवर लक्ष देत नाही, टीमच्या गोलवर नाही. त्यांना फक्त स्वतःचं स्टेटस पाहिजे असतं, स्वतःला मेडल पाहिजे असतं, स्वतःचा एक इगो असतो. उदाहरणार्थ शासनामध्ये जर समजा एखादा चीफ आहे, त्या देशाचा चीफ आहे, राज्याचा चीफ आहे, तो फक्त स्वतःलाच मिरवतो सगळीकडे, बाकीच्यांचं काय चाललं त्याला घेणं नाही. प्रत्येक ठिकाणी इकडे उद्घाटनाला जाईल, कुठेही परदेशात जाईल, सगळ्या ठिकाणी टी व्हीवर जाहिरातीत तो, बॅनरवर तो, पेपरवर तो, बाकी त्याला बाकी टीमचं काय चाललेलं आहे, तिथं परफॉर्मन्स काय आहे, रिझल्ट आपल्याला काय द्यायचा आहे वेगवेगळ्या फील्डमध्ये, त्याला जर काहीच घेणं देणं नसेल तर अशी टीम डिस्फंक्शनल होते. याच्यासाठी टीमचे गोल काय आहेत, मेन काय अचीव करायचं आहे, म्हणजे एखाद्या शाळेच्या समजा दहावीचा वर्ग आहे तर यांना सगळ्या दहावीच्या शिक्षकांना मिळून काय अचीव करायचं आहे, तर त्या मुलांना सगळ्यांना पास होईल, चांगले मार्क्स मिळतील, ते स्पोर्ट्समध्ये चांगले होतील, कम्युनिकेशनमध्ये चांगले होतील, त्यांना सायन्स कळेल, मॅथ्स कळेल, लँग्वेजेस कळतील, हे त्यांचा रिझल्ट आहे. हा कसा होईल? तर त्यांनी जर टीम म्हणून काम केलं तर. नुसताच एक मॅथ्सचा टीचर फ खूप हुशारकी मारतो आणि माझ्या मुलांना असं चांगलं आणि त्याला बाकी काही घेणं देणं नाही इतर फील्डशी, इतर विषयांशी, मग ही अशी टीम डिस्फंक्शनल होईल. याच्यासाठी आपल्याला रिझल्ट, टीमचा रिझल्ट, टीमचा गोल काय याच्यावर कॉन्सन्ट्रेट करावं लागेल. आणि इंडिव्हिज्युअल जे पॉवर गेम चालतो टीम्समध्ये किंवा इंडिव्हिज्युअल अचिव्हमेंट, स्वतःला फक्त प्राईज मिळायसाठी बघतात, बाकीचं काही घेणं नसतं, असे सेल्फ ओरिएंटेड टीम मेंबर जर असले तर ही टीम डिस्फंक्शनल असते. आपल्याला टीम वर्क त्याच्यासाठी करावं लागेल आणि याच्यासाठी टीमचं गोल काय, टीमचं विजन काय, काय रिझल्ट आपल्याला द्यायचं आहे याच्यावर लक्ष ठेवून आपल्याला आउटपुट ओरिएंटेड काम करावं लागेल. आणि याच्यासाठी पुन्हा आपल्याला आपण ज्यांना क्लायंटला सर्व्हिस देतो त्या क्लायंट्सचा फीडबॅक महत्त्वाचा आहे. सर्वे, ओपिनियन काय काय तुमचं, त्यांचे सर्वे करून की तुम्हाला काय काय सुधारणा हव्या आहेत. बघा, वेगवेगळ्या कंपन्या तुम्ही काही प्रॉडक्ट घेतलं की ते लगेच आपल्याला ईमेल करतात की तुम्ही हा सर्वे करून पाठवा, आम्ही how how did we do, असा सर्वे विचारतात आणि त्यानुसार मग ते बदल करतात. तर हे महत्त्वाचं आहे. तर असे पाच फॅक्टर जे आहेत की ते टीमचे डिस्फंक्शन म्हणून काम करतात. ॲब्सन्स ऑफ ट्रस्ट, आप लोकांचा, टीम मेंबरचा आपसात विश्वास नसणे, फिअर ऑफ कॉन्फ्लिक्ट, भीती वाटणे की मी काही बोललो तर काय, जाऊ दे, त्याच्यापेक्षा काहीच बोलायचं नाही. बऱ्याचशा मेंबरला बरेच बदल सुचवायचे असतात, बरंचसं चुकीचं चाललेलं कळतं, पण ते कॉन्फ्लिक्ट होऊन वाद होईल म्हणून ते जाऊ देतात, बोलत नाहीत. Lack of commitment, avoidance of accou accountability, जबाबदारी फिक्स होत नाही आणि inattention to inattention to results, म्हणजे टीमचं goal oriented, result oriented performance पाहिजे, तर प्रत्येक टीम मेंबर फक्त आपलं आपलं बघतो. असे पाच डिस्फंक्शनवर जर आपण काम केलं तर आपल्याला टीमचं आउटपुट चांगलं मिळू शकतं. आता या पाच डिस्फंक्शनवर कसं काम करायचं, तर हे देखील त्यांनी या फाईव्ह डिस्फंक्शनच्या बुकमध्ये डिटेलमध्ये दिलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ते पुस्तक वाचा. I hope this makes sense. मी असेच काही मॅनेजमेंट, लिडरशिप, टीम वर्किंगचे व्हिडिओज करणार आहे. माझं एम बी ए आता पूर्ण झालेलं असल्यामुळे या विषयात माझा थोडाफार अभ्यास झाला आहे, तर तो मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तेव्हा चॅनलला जुळून राहा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि नोटिफिकेशनचं पण जे आयकॉन आहे तो प्रेस करा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओज रिलीज झाले की नोटिफिकेशन येईल. Take care, bye bye.